दादा, पहिले तर तुमची ओळख सांगा.
मी राहणार कोकराळे. माझं नाव ओंकार प्रताप गायकवाड.
दादा, आता आपल्या बैलाबद्दल काय सांगाल?
बैल काय, बैल चांगलाच आहे. बैल पायऱ्या वाचून आमचा जरा खाली पळत होता. आत्ता 4 दिवसाआधी आम्ही नागोबात 5 नंबर केला आहे नागोबाच्या मैदानात.
दादा, मग आपण आत्ताचं नियोजन कोणी केले?
आत्ताचं नियोजन स्वतः मालकाने केलेलं आहे, मीच केलं आहे.
तुम्हीच केले?
हां.
आणि आपल्या पायऱ्याचं नाव काय आहे?
पायऱ्याचा नाशिकवाल्यांचा मोरे आहे.
हां.
सुरेश शेठ पाटील यांचा मोरे आहे, डोंबिवली.
अच्छा, आणि आता किती वेळा गटपास केला आहे?
62मध्ये गाडी पळाली.
62मध्ये. दादा, आपला बैल आता टॉपमध्ये बोलतोय, त्याच्याबद्दल काय सांगाल?
आता बैल टॉपमध्येच पळेल, याच्या पुढे पण बैल टॉपमध्येच पळेल.
तर तुम्ही कधी बिंजोडला पळवला का बैल?
हां, बैल दोन वेळा, एक 15 ऑगस्टला पळवला आणि एक पिंगळी बुद्रुकला पळवला. तर दोन्हीच्या दोन्ही बिनजोड आम्ही दोन टांग्याने जिंकलेत. आणि येत्या 26ला पण खिडकाळी मैदानात दिसेल बैल.
तर मी काय बोलतोय, मुंबईला आपला कधी बैल उतरेल?
20 तारखेला उतरणार जानेवारीच्या.
कुठल्या मैदानाला?
खिडकाळी उसाटणे मैदान आहे ना?
उसाटण्यात आता.
हां, उसाटण्यात.
ठीक आहे दादा, मी काय बोलाल, आत्ता आपल्याला पायऱ्याला भेटायला मुश्किल होते, त्याच्याबद्दल काय सांगाल?
पैरे म्हणजे आत्ताचं जी सिच्युएशन आहे ना, म्हणजे वायदी ही सिस्टम चालू आहे इकडे गावाकडे. तर ती वायदी सिस्टम माझं मोठ्या मोठ्या बैलवाल्यांना सांगायची इच्छा एवढीच आहे की वायदी घेऊ नका. मी आज 3 वर्ष बैल पळवतोय, 1 रुपया कधी कोणाकडून वायदी नाही घेतली.
दादा, हा विषय चर्चेमध्ये एका गरिबांच्याकडून वायदी घेतात, त्याचा बैल पळत, त्याचा बैल म्हणजे बैल पळत नसतो म्हणून.
हो हो नक्कीच गरिबांकडून वायदी घेत आहेत. गरीब लोक ट्रॅक्टर वगैरे जे शेतीतली अवजार आहेत ते विकून ह्या वायद्या बिद्या देत आहेत, 30,000 40,000 रुपये वायदी देत आहेत. तर माझं मोठ्या बैलवाल्यांना एवढंच सांगणं आहे की तुम्ही जे वायदी घेताय ना ती घ्या तुम्ही, असं म्हणत नाही. टेम्पो भाडं घ्या, पोरांचं काय असतील तेवढे पैसे घ्या, पण गरीब लोकांना हे करू नका. आज आमचा बैल पळतो भरपूर, पण बैल आहे ना, बैलाला बैल लागत नव्हता. तर आज आम्ही करून दाखवलं मागच्या मैदानात नागोबाचा, आम्ही सगळ्या मोठ्या गाड्या मारल्यात. आज नाव नाही सांगणार, कोकराळकरांचा तुळशा फक्त विचारा जाऊन कोणी
तर मी काय बोलतो, आता आपला बैल पळतोय तरी पण आपल्याला पायऱ्या नाही देत.
आता पैराला आपल्याला फोन येतात कंटिन्यू, मोठ्या मोठ्या बैलांचे फोन येतात.
फोन येतात. मग दादा, त्यांना तुम्ही आता पायऱ्या देणार का नाही?
ना, ज्याने ज्याने मला ना 70,000 80,000 वाजी लागेल ना त्याला मी बैल देणार नाही. तो किती पण मोठा असू द्या.
दादा,
मी स्वतः 26 जानेवारीला 51,000 नाव सोडलं खिडकाईला.
खिडकाळी बिनजोडला बिनजोडला.
ओपन चॅलेंज, कोणी पण मला नाव द्या बिनजोडला.
दादा, आले तर मुंबईमध्ये नक्कीच भेटा मला, कारण की मी पण मुंबईचंच आहे.
नक्की नक्की.
धन्यवाद थोडीशी माहिती दिल्याबद्दल.
तुम्ही मुलाखत घेतल्याबद्दल भरपूर हे तुमचे आभार.